26 जुलै रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना या निळकंठेश्वर मंदिरात एका अज्ञाताने करण्यात आली होती. त्याला यवत पोलिसांनी अटक देखील केली होती. त्यानंतर संग्रामभैया जगताप आणि पडळकर यांची सभा या ठिकाणी झाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी येथे एका अज्ञात व्यक्तीने एक व्हॉट्सअप पोस्ट केली. त्यानंतर या ठिकाणी जो काही उद्रेक निर्माण झाला, यामध्ये जे जाळपोळ करण्यात आली, दगडफेक करण्यात आली. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी यवतमध्ये जो 3 दिवस 48 तासाचा कर्फ्यू या ठिकाणी लावण्यात आला आणि आज या गोष्टीला आज तिसरा दिवस आहे. आपण माझ्या पाठीमागच्या बाजूला पाहू शकता की जी बाजारपेठ आहे या ठिकाणी बंद आहे. जे अत्यावश्यक सेवा वगळता या ठिकाणी संपूर्ण दुकानं आज अजून देखील या ठिकाणी बंद ठेवण्यात आलेले आहेत. आज काल यवत पोलिसांनी 15 आरोपींना 5 दिवसाची या ठिकाणी 15 आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना 5 दिवसाची या ठिकाणी पोलीस कोठडी दिलेली आहे. आज तिसरा दिवस आहे. या ठिकाणी जी बाजारपेठ आहे या ठिकाणी बंद आहेत. नागरिकांची अशी मागणी आहे, येथील आता बाजारपेठ सुरू करावी अशी मागणी येथील नागरिक करत आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब मुळीकसह सुशांत जगताप, दौंड, पुणे.